नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत. उकडीचे मोदक बनवण्यासाठी ओलं खोबरं, थोडा शेंगदाण्याचा कूट, खसखस, गूळ आणि सुंठ, बडीशेप, वेलचीचं पूड करून घेतली. आता याचं सगळं मिक्स करून घ्यायचं, मिश्रण बनवायचं. गुळामुळे हे आपोआप मि मिश्रण ओलं होऊन जातं. सगळं व्यवस्थित गूळ मिक्स करून घ्यायचा आणि याचं मिश्रण बनवून घ्यायचं. हे बघा, मिश्रण छान बनलं आहे. आता चपातीचं पीठ पण मळून घेतलं होतं. त्याच्या छोट्या छोट्या लाट्या लाटून घ्यायच्या, त्यावर ते तयार केलेलं मिश्रण ठेवून घे द्यायचं आणि त्याला आकार देऊन मोदक बनवायचा. हे बघा, असं याला साचा पण भेटतो, माझ्याकडे साचा नाही, मी हातानंच त्याला आकार दिलाय. आता मोदकाच्या चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यात हे सगळे मोदक बनवलेले ठेवून द्यायचे आणि एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवून द्यायचं. ते उकळलेल्या पाण्यावर हे मोदक ठेवून द्यायचे उकडण्यासाठी. त्याच्यावर एक ताट झाकून घ्यायचं. दहा ते पंधरा मिनटं हे उकडू द्यायचे. उकडल्यानंतर हे बघा, असे मोदक बनतात. असे घरच्या घरी करून बघा, खाऊन बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.